धनगर समाज बांधवांनी आंदोलन केलंय, आता शेवटच्या टप्प्यात पोहोचलेले आहेत. माझ्यासोबत जोडलेले आहेत धनगर समाज महिला भगिनी. अ, ताई, काय मागणी आहेत आणि काय प्रतिक्रिया राहील आपली?
अ, नमस्कार, मी जयश्री शहाकार. आज इथे धनगर समाजाचे मोठ्या प्रमाणात आंदोलन झालेले आहे. सुलभाताई खोडके, माननीय सुलभाताई खोडके, रविभाऊ राणा, माननीय राजेशजी वानखडे यांच्या सर्वांकडे आम्ही एक निवेदन दिलेलं आहे की आम्हाला धनगर समाजाला एस टीचं आरक्षण हे मिळालंच पाहिजे. हे आरक्षण काही तुम्ही आम्हाला अंमलबजावणी करा एवढंच म्हणत आहे, द्या असं म्हणत नाही. आमच्या आरक्षणाची अंमलबजावणी झालीच पाहिजे, कारण की तिथे जालन्यामध्ये दीपक भाऊ बोराडे हे तेराव्या दिवशी उपोषण चालू आहे. त्याची दखल अजूनपर्यंत सरकारने, शिष्टमंडळाने घेतली नाही, पण ती घेतली पाहिजे यासाठी आमचा घंटानाद आहे. नाहीतर आम्ही जाहीरपणे सांगतो की एक तारखेला संपूर्ण महाराष्ट्र बंद आम्ही धनगर समाज करू म्हणजे करू. आरक्षण आमच्या हक्काचं नाही, कुणाच्या बापाचं. आरक्षण हे मिळालंच पाहिजे. धन्यवाद.
मी अ, प्रेमा नानासाहेब लव्हाळे, Amravati. आमच्या स- धनगर समाजाला अ, देवेंद्रजी फडणवीस यांनी अ, पहिल्या कॅबिनेटमध्ये आम्ही आरक्षण देऊ असं आम्हाला कबूल केलं होतं, परंतु अद्यापपर्यंत हे आरक्षण मिळालं नाही. दोन हजार चौदामध्ये त्यांनी हे आम्हाला सांगितलं होतं, पण अ- अजूनपर्यंत जर मराठा मा- मराठ्याला जर भाजप सरकार आरक्षण देऊ शकते, आम्ही कोणाच्या ताटातलं हिसकावून घेत नाही. आम्हाला असं म्हणायचं की आम्हाला जे बाबासाहेबांनी घटनेमध्ये आरक्षण दिलं, तर त्या घटनेमध्ये आरक्षण जे दिलं त्या घ- आरक्षणाची अंमलबजावणी करा- करण्यात यावी. आम्ही असं म्हणत नाही की कोणावर अन्याय करून आम्हाला आरक्षण द्या, कारण धनगर समाज त्यामधला नाही आहे. कोणाच्या ताटातलं हिसकून खाणारा धनगर समाज नाही आहे, हा प्रामाणिक समाज आहे. आणि महाराष्ट्रामध्ये धनगर समाजाचं खूप मोठ्या प्रमाणात अ, लोकसंख्या आहे आणि अ, जे तत्कालीन अ, सरकार आहे त्यांनी लक्षात घ्यायला पाहिजे की जर धनगर समाजाला जर आरक्षण दिलं नाही तर धनगर समाज त्यांच्यापासून वंचित झाल्याशिवाय राहणार नाही असं समजू नये. कारण एकदा एका मोठ्या नेत्यांनी म्हटलं होतं की जर त्यांना जेव्हा धनगर समाजाने तिकीट मागितली, जर त्यांनी तिकीट आम्हाला दिली नव्हती, तर धनगर समाजाने सांगितलं होतं की आम्हाला तिकीट द्या, नाहीतर आम्ही तुम्हाला तुमची जागा जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. मी त्या व्यक्तीचं नाव घेणार नाही, पण त्या व्यक्तीने आम्हाला तिकीट दिली नाही. मग त्यांनी आम्हाला असं म्हटलं होतं की जर गोमीचा एक पाय जर तुटला तर गोम लंगडी होत नाही, असं त्यांनी म्हटलं होतं. म्हणजे धनगर समाज जर माझ्यापासून वंचित झाला तर माझं काही बिघडणार नाही, त्याचा अर्थ असा होतो. परंतु त्या व्यक्तीची गोम शेवटपर्यंत ही लंगडीच राहिली. म्हणून भाजप सरकारने हे लक्षात घ्यायला पाहिजे की धनगर समाजाचा त्यांनी पूर्णतः विचार करावा. कारण जालन्यामध्ये दीपक भाऊ बोराडे आमचे आरक्षण उपोषणासाठी तेरा दिवस झाले सतत लढा देत आहे, ते मरणाची झुंज देत आहेत, हे त्या भाजप सरकारला का समजत नाही आहे? तर त्या भाजप सरकारने लवकरात लवकर त्यांनी काय निर्णय आहे तो घ्यावा आणि साक्ष मोक्ष लावावा, एवढंच बोलते. आणि
आज सकाळी साडेसात पासून आम्ही घराच्या बाहेर पडलेलो आहोत. नवरात्राचे देवीचे दिवस असताना सुद्धा खऱ्या अर्थाने देवीचे रूप हे आमच्या नवदुर्गा संचारले असे म्हणता येणार नाही, कारण आम्हाला खऱ्या अर्थाने आमच्या प्रश्नांना वाचा फुटतच नाही आहे. गेल्या पंच्याहत्तर वर्षापासूनचा आमचा हा प्रश्न आहे. पन्नास पंचावन्न वर्षांना काँग्रेसची सत्ता असूनही आम्हाला त्यांनी न्याय मिळवून दिला नाही. आता आम्हाला जर सत्ताधारी पक्ष आहे यांच्याकडून आम्हाला न्याय मिळावा ही आमची अपेक्षा आहे.
त्यानंतर आमचं असं आहे की जर आज हे मान्य झालं नाही तर एक सप एक सप्टेंबरला रस्त्यावर चक्काजाम आंदोलन आम्ही सर्व धनगर बांधव करणार आहोत.
आमच्या हक्काच्या आरक्षणासाठी आज आम्ही रोडवर उतरलेलो आहे आणि गेल्या नऊ ते आठ दिवसापासून बोराडे सर सातारा जालना जिल्ह्यात उपोषणाला बसलेले आहे. आम्हाला त्यांना कडाकडीचा आमचा त्यांना कळकळीचा पाठिंबा आहे.
पुढच्या पिढ्यांसाठी, सर्वांसाठी, सकल धनगर समाजासाठी आम्ही आता खूप मोठा लढा उभा उभारणार आहोत आणि धनगर समाजाला न्याय देण्यासाठी काही झाले तरी चालेल, करा किंवा मरा असा असं उद्दिष्ट आम्ही ठरवलेलं आहे.
आम्ही धनगर समाजाच्या आरक्षणासाठी किती वर्षापासून सण्या सतत लढाई करत आहे, परंतु आम्हाला यश येत नाही, कारण की आमचा समाज हा शांत आहे. आम्ही जर उग्रपणा धरला तर आम्हाला सुद्धा मराठासारखं आरक्षण मिळा मिळेल, परंतु आम्ही शांत आणि संयमाने हे आयोजन करत आहे.